नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण सरासरी हा टॉपिक शिकत आहोत. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकपासून सुरू होणाऱ्या पहिल्या क्रमवार नैसर्गिक संख्यांची सरासरी कशी काढायची याचा फॉर्म्युला दिला होता आणि त्यानुसार आपण दोन एक्झाम्पल सोडवले होते. आज आपण एकपासून सुरू होणाऱ्या पहिल्या विषम संख्यांची सरासरी कशी काढायची ते शिकणार आहोत. सूत्र असणार आहे त्याच पद्धतीने आपलं सूत्र असणार आहे, फक्त पहिली विषम संख्या असं इथे येणार आहे. पहिली विषम अधिक शेवटची विषम संख्या. भागिले दोन. तर आपण उदाहरणावरून समजून घेऊया. उदाहरण दिलेलं असणार आहे एक, तीन, पाच, सात मधल्या काही विषम संख्या गाळलेल्या असतील आणि शेवटची विषम संख्या दिलेली असेल तेवीस आणि यांची सरासरी काढायला सांगितलेली असेल. तर आपलं सूत्र हेच असणार आहे, पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या भागिले दोन. मग पहिली विषम संख्या एक अधिक शेवटची विषम संख्या तेवीस भागिला दोन बरोबर तेवीस अधिक एक चोवीस भागिला दोन. मग दोनने चोवीसला भाग जातो, बे एक बे बे दोने चार बरोबर बारा. तर एक ते तेवीसपर्यंतच्या विषम संख्यांची सरासरी बारा असणार आहे. किंवा किंवा फॉर्म्युलाचा वापर न करता अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की एकूण विषम संख्या बारा आहेत. एकूण विषम संख्या ह्या बारा आहेत, तर त्यांची सरासरी ही बाराच असणार. बारा हीच असणार. म्हणजे उदाहरणामध्ये तुम्हाला किती विषम संख्या दिलेल्या आहेत त्या मोजायच्या. आता इथे एक ते तेवीस सांगितलेले होते, म्हणजे एकूण ह्या विषम संख्या बारा होत्या, म्हणून बारा हीच त्याची सरासरी येणार आहे. Thank you.